Sushilkumar Shinde Praniti शिंदेंना कुठलीही ऑफर नाही असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी आता त्यावरती स्पष्टीकरण दिलं. सुशीलकुमार शिंदेंना ऑफर दिलेली नाही असं बावनकुळेंनी म्हटलंय. मोदींची साथ देण्यासाठी कोणी येत असेल तर रोखणार नाही असं देखील या दरम्यान भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी वक्तव्य केलं.
मी आपल्याला अत्यंत जबाबदारीने सांगतो आहे, कुठलीही ऑफर भारतीय जनता पार्टीने सुशीलकुमार शिंदेजी किंवा प्रणितीताई शिंदे, ते आमचे चांगले मित्र आहेत, ते आमचे पारिवारिक त्यांचे संबंध आहेत, पण अशी कुठलीही ऑफर आम्ही त्यांना दिली नाही आहे. आणि चुकीच्या बातम्या या वर्तमानपत्रातनं आणि मीडियाच्या माध्यमातून जात आहे. भारतीय जनता पार्टीने कुठलीही ऑफर प्रणितीजी किंवा सुशील कुमारजीला दिली नाही आहे.
lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.